आज आपण इथे ना मस्त सिल्की, स्मूथ आणि थिक असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर बाहेर बाजारात जसा स्ट्रॉबेरी मिल्कशेक मिळतो ना, अगदी तसाच दाटसर स्ट्रॉबेरी मिल्कशेक आपण घरच्या घरी बनवणार आहोत, तेही घरच्या साहित्यामध्ये. रेसिपी शेवटपर्यंत बघा, कारण यात मी एक छोटीशी अशी ट्रिक सांगितलेली आहे ज्यामुळे तुमचाही हा मिल्कशेक जसा मार्केटमध्ये मिळतो ना थिक क्रीमी असा होईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीलाही सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आजची माझी रेसिपी आहे स्ट्रॉबेरी मिल्कशेक. स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवण्यासाठी ना इथं साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथं 1 कप थंड दूध घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरचं हे दूध आहे. त्याचबरोबर हाच तो महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ज्याच्यामुळे ना आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक दाटसर आणि छान स्मूथ सिल्की होणार आहे. तर हे आहे दुधावरची साय. तर जेवढी 1 लिटर दुधाला साय येते ना, मी तेवढी सगळी साय घेतलेली आहे. त्याचबरोबर 8 ते 10 फ्रेश स्ट्रॉबेरी मी कट करून घेतलेले आहेत. पिठी साखर घेतलेली आहे आणि स्ट्रॉबेरी मिल्कशेकसाठी मी इथं घेतलेले आहे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम. तुम्ही याऐवजी आहे ना व्हॅनिला आईस्क्रीम घेतली तरी चालेल किंवा आईस्क्रीम नाही घातली तरी चालते, तुम्ही स्किप करू शकता. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता आहे ना आपल्याला स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवण्यासाठी सर्वात आधी ही जी दुधावरची साय आहे ना ही या मिक्सरला छान फिरवून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं की ती छान अशी स्मूथ आणि सिल्की होते. तर हे बघा, इथे मी हे छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि आता यात आहे ना आपण बाकीचं साहित्य घालून मिल्कशेक बनवणार आहोत. ज्या सीझनमध्ये स्ट्रॉबेरी अवेलेबल नसतात ना त्यावेळेस तुम्ही मालाचं स्ट्रॉबेरी क्रश वापरू शकता, त्यामुळे सुद्धा ना स्ट्रॉबेरी मिल्कशेक खूप सुंदर होतो. तर आता आहे ना इथं मी ह्या ज्या फ्रेश स्ट्रॉबेरी घेतलेल्या होत्या ना त्या ॲड करणार आहे. त्याचबरोबर इथे मी हे दूध ॲड करणार आहे. तर आत्ता सध्या हे रूम टेम्परेचरचं मी दूध घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही चिल्ड मिल्क घेतलं तरीही काही हरकत नाही, त्यानेही छान होतो मिल्कशेक. आता आहे ना दूध ॲड केल्यानंतर यातच मी ॲड करणार आहे 2 चमचे पिठी साखर. तर पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करा, तुम्हाला जसं कमी जास्त गोड आवडतं त्या हिशोबाने तुम्ही साखर ॲड करू शकता. साखर नसेल ॲड करायची तर याऐवजी तुम्ही मध ॲड केलं तरी काही हरकत नाही. आणि आता अगदी 1 चमचा मी याच्यात स्ट्रॉबेरी आईस्क्रीम ॲड केलेली आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. पण आहे ना मिल्कशेक थोडा थंड करायचा आहे, त्यासाठी इथं मी 2 आईस क्यूब ॲड केलेले आहेत, कारण दूध हे माझं चिल्ड नव्हतं, रूम टेम्परेचरचं थंड दूध होतं. आता हे बर्फ ॲड केल्यानंतर आहे ना छान मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि हे बघा मस्त असा क्रीमी दाटसर थिक स्ट्रॉबेरी मिल्कशेक रेडी झालेला आहे. आणि आता हा ग्लासमध्ये आपण पोर करून घेऊया.
हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असा हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक मी ग्लासमध्ये भरत आहे. तुम्ही बघू शकता खूप छान होतो, अगदी दाटसर आणि असा क्रीमी असा. तर स्ट्रॉबेरी वरून मी स्ट्रॉबेरी आईस्क्रीम ॲड करणार आहे आणि काही स्ट्रॉबेरीचे मी छोटे छोटे पीसेस कट करून घेतले होते ते ॲड करणार आहे. ते तुम्ही आधी ॲड केले तरी चालतात, पण मी असं वरून सर्व करते, छान लागतं ते. आणि गार्निशिंगसाठी थोडेसे इथे मी स्ट्रॉबेरी ठेवलेली आहे आणि मस्त असं हे स्ट्रॉबेरी मिल्कशेक मी थंड करायला अजिबात नाही ठेवणार, कारण ऑलरेडी ते थंड आहे आणि खूपच सुंदर लागतं. अगदी बाजारात जसं मिळतं ना तसंच घरच्या घरी क्रीमी दाटसर असं स्ट्रॉबेरी मिल्कशेक तुम्ही बनवू शकता. तर याच पद्धतीने ना तुम्ही बाकीचेही मिल्कशेक बनवू शकता. म्हणजे कोणत्याही फळाचा जर तुम्हाला मिल्कशेक बनवायचा असेल तर सेम हीच पद्धत आहे जी मी आता तुम्हाला दाखवली. याच पद्धतीने तुम्ही स्ट्रॉबेरी न वापरता इतर कोणतंही फळ वापरून असं मिल्कशेक बनवू शकता. खूपच सुंदर बनतात हे मिल्कशेक. मात्र ज्यावेळेस तुम्ही दुसरं फळ यूज करत असाल त्यावेळी तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीमचा यूज करा, त्याने खूप सुंदर होतो मिल्कशेक. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की मस्त असा थंडगार आणि क्रीमी दाटसर असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक खाण्यासाठी रेडी झालेला, सॉरी पिण्यासाठी रेडी झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.